नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर शारदीय नवरात्र आहे. नवरात्र नऊ दिवसाचे नऊ रंग. नवरात्रीमध्ये कोणत्या दिवशी कोणता रंग आहे ते सांगते. तीन ऑक्टोबर वार गुरुवार, रंग पिवळा. चार ऑक्टोबर शुक्रवार, रंग हिरवा. पाच ऑक्टोबर शनिवार, राखाडी रंग. सहा ऑक्टोबर रविवार, नारंगी रंग. सात ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. आठ ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. नऊ ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. दहा ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग. अकरा ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. प्रत्येक रंगाला विशेष असं महत्त्व आहे, त्यामुळे मी वार, तारीख आणि रंग सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.